बघा, 25चा घातांक 3/4 भागीला 25चा घातांक वजा 1/4 बराबर x वर्ग, तर x बराबर किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, हा प्रश्न आहे विस्तार सूत्रे या घटकावर आधारित. या प्रश्नाला सोडवण्यासाठीचं एक सूत्र असं की इयत्ता 8वी प्रकरण विस्तार सूत्रे या घटकामध्ये एक सूत्र आम्ही अनुभवलं, एचा घातांक m भागीला एचा घातांक जर n असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार काय, विस्तार हा कसा होतो तर एचा घातांक m वजा n, म्हणजे या सूत्राची ही सोडवण. याच प्रस्तुत सूत्राचा अवलंब प्रस्तुत गणित सोडवण्यासाठी करा. लक्ष द्या, 25 कंसामध्ये आणि घातांक 3/4 भागीला 25 आणि कंसाचा घात किंवा घातांक वजा 1/4 बराबर x चा वर्ग. लक्ष द्या, इथं सूत्र एचा घातांक m भागीला एचा घातांक n, इथं मूळ सारखा आहे a, इथं सुद्धा मूळ सारखा आहे a, इथं मूळ 25, इथं मूळ 25. हा वरचा घात लक्षात घ्या, सूत्राप्रमाणे मांडणी करा. जसं की कंसामध्ये 25, आता 3/4 वजा स्वरूपात समोरचं हे पद कंसात बंदिस्त का करायचं? सलग लागून परस्परांना लागून सलग दोन चिन्ह जर आले असतील तर एक चिन्हांकित पद कंसामध्ये बंदिस्त करा. हा गणितीय गुणधर्म.
समोर बराबर एक्स वर्ग. लक्ष द्या. आता 25 चा घात 3/4 वजा गुणीला वजा अधिक सर, समोर 1/4 बराबर एक्स वर्ग. 25 चा घात 3/4 अधिक 1/4. लक्ष द्या. 25 चा घात 3/4 अधिक 1/4 हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची बेरीज. छेद समान असताना छेदस्थानी 4 मांडा, अंशस्थानी 3 अधिक 1 बराबर एक्स वर्ग. 25 कंसामध्ये अंशातील ही बेरीज 4/4 अशा पद्धतीचा घात तयार झाला. समोर एक्स वर्ग. लेकरांनो 4ला 4 कटले, उत्तर काय आलं? 25 चा घात 1 बराबर एक्स वर्ग. 25 चा घात 1 म्हणजे 25 मध्ये कुठलाही बदल होत नाही. 25 बराबर एक्स वर्ग. लक्षात घ्या. आता हे वर्गपद घालवायचं म्हणून ही 25 संख्या वर्गमुळात आणि 25चं वर्गमूळ काय सर? तर 5 एक्सची किंमत विचारली प्रश्नामध्ये एक्स बराबर 5 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.